नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पा आणि गौराईचं विसर्जन झालेलं आहे आणि बाप्पाबरोबर आपण पण भरपूर गोडधोड खाल्लेलं आहे. तर आज आपण एवढं गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल म्हणून आज मी तुम्हाला एक छान मस्त अशी रेसिपी दाखवत आहे. चमचमीत झणझणीत अशी आपण रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे खान्देशी डुबूक वड्याची आमटी. चला तर मग आता ही रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम या आमटीत जे वडे सोडायचे आहेत त्याचं पीठ आपण बनवून घेऊयात. तर इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. ते बेसन पीठ आता या भांड्यात घालूया आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा ना फक्त एकच चमचा घ्यायचा आहे, बारीक रवा घालत आहे. बरेचदा बेसन पीठ दळून येतं ते अगदी खूप बारीक दळलेलं असतं आणि चिकट त्यामुळे ते असतं, तर त्याकरता याच्यामध्ये एक चमचा रवा घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे नेहमीप्रमाणे ओवा हातात थोडासा चुरून तो घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला लागतो. तर मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तसेच आपल्याला याच्यात आता अगदी पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती कोथिंबीर घालायची आहे. आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जसं भज्यांचं पीठ आपण बनवून घेतो ना तसं पीठ बनवायचं आहे. पण एकदम पण पातळ नको आहे आणि एकदम पण घट्ट नको आहे. एकदम घट्ट पीठ आपण बनवलं तर ते वडे खूप कडक होतील. तर मध्यम आकाराचं आपल्याला हे पीठ पाहिजे आहे आणि एकदम पातळ बनवलं तर ते एकदम त्याचा आकार बदलेल. तर असं थोडं थोडं पीठ पिठात पाणी घालून आपण हे वड्यांचं पीठ बनवून घेऊयात. हे बघा, वड्यांचं पीठ भिजवून झालेलं आहे. साधारण हे एवढं आपल्याला पीठ भिजवलं गेलं पाहिजे, कन्सिस्टन्सी एवढी पाहिजे त्याची. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवून हे दहा ते पंधरा मिनटं आपण रेस्टिंगला ठेवूया, जेणेकरून याच्यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे तो रवा छान याच्यामध्ये मुरेल आणि तोपर्यंत आपण याच्या वाटणाची तयारी करून घेऊया. याच्यात जे वाटण घालायचं आहे आमटीत त्याची तयारी करून घेऊयात. आता या डुबूक वड्याच्या आमटीमध्ये आपण जे वाटण घालणार आहोत त्याकरता आपल्याला इथे मी एक वाटी भरून सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. चार ते पाच आपल्याला मिरी लागणार, दोन लवंगा, हे एक चक्री फुलाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. सहा ते सात लसणीच्या पाकळ्या लागणार आहेत, एक पेर आलं लागणार आहे. इथे तीन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला एक एक करून छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर ते आता आपण भाजायला सुरुवात करूयात. कढई छान तापलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हा कांदा घातलेला आहे. तेल आधी घालायचं नाहीये, तेल न घालता आपल्याला हा कांदा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर तो आता आपण भाजून घेऊयात. हे बघा, कांदा परतून झालेला आहे, त्याचा रंग पण छान बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये हे आपण एक वाटी सुकं खोबरं घालूया आणि ते सुद्धा याच्याबरोबर छान परतून घेऊया. सुकं खोबरं नंतर घातलं कारण खोबरं पटकन भाजलं जातं, तर ते जळलं असतं म्हणून आधी कांदा आपण भाजून घेतला आणि आता याच्यामध्ये हे सुकं खोबरं घातलेलं आहे, हे पण छान भाजून घेऊयात. सुकं खोबरं थोडंसं भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये हे खडे मसाले, लसूण आणि आलं घालून हे परत छान असं खमंग खरपूस असं भाजून घेऊयात. हे बघा, छान खमंग असं हे भाजून झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये ना एक चमचा मी तेल घालत आहे आणि हा बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो घालते. आणि परत आता हे आपल्याला साधारण एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा याच्यामध्ये सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे.
मस्त खमंग असं हे सगळं वाटून झालेलं आहे. आता हे मी ताटलीत काढून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधनं हे छान वाटून घ्यायचं आहे. हे छान मिक्सरमधनं वाटून झालेलं आहे. आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. याला जरा तेल जास्त लागतं आणि त्याच्यामध्ये आता हे आपण वाटण घालूया आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊयात. घरात जर कुठली भाजी नसेल तर पटकन तुम्ही हे डुबुक वड्याची आमटी बनवू शकता. तर आता आपण हे छान याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. हे थोडंसं परतून झालं ना की याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा धनेजिरे पावडर घालायची आहे. इथे मी मिक्स करून घेतलेली आहे, ती घालत आहे. आणि एक चमचा तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला घालू शकता, काळा मसाला घालू शकता. बरेच जण याच्यामध्ये मटण आणि चिकनाचा सुद्धा मसाला घालतात, तर मी हा गरम मसाला घालत आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याला छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना पाणी घालायचं आहे. तर सर्वप्रथम हे मिक्सरच्या भांड्यातलं मी थोडंसं पाणी घालते आणि हा मसाला बनवत असताना मी एकीकडे गरम पाणी उकळवायला ठेवलं होतं, पाणी उकळवायला ठेवलं होतं थोडक्यात. ते गरम पाणी आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आणि ही आमटी थोडीशी पातळच असते, कारण नंतर याच्यामध्ये आपल्याला ते वडे सोडायचे आहेत, त्यामुळे हे थोडंसं पाणी जास्तच घालायचं आहे याच्यामध्ये.
आणि चवीनुसार मीठ घालूयात. आणि याला ना छान मोठी उकळी आणून द्यायची आहे आणि जोपर्यंत याला मोठी उकळी येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये वडे सोडायचे नाही आहेत. तर याला छानशी अशी आपण उकळी आणून देऊयात. आता या आमटीला ना छान मोठी उकळी येईपर्यंत आपण जे मगाशी वड्याचं पीठ बनवलं होतं त्याच्याकडे आता वळूया. हे बघा, रवा छान याच्यात मुरलेला आहे. तर हे हाताने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ थोडंसं छान फेटलं जाईल आणि आपले वडे हलके होतील. तर हे साधारण पाच एक मिनटं छान हाताने फेटून घेऊयात. आमटी छान रटारटा उकळायला सुरुवात झालेली आहे आणि पीठसुद्धा छान फेटून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये असे छोटे छोटे हे वडे सोडूयात. चवीला अप्रतिम अशी ही आमटी लागते. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण हे सगळे गोळे सोडून घेऊयात. सगळे वडे याच्यात सोडून झालेले आहेत. आता थोड्या वेळाने हळूहळू ते असे तरंगत वरती येतात, हे बघा. आणि वरती आले की समजायचं की आपले हे वडे शिजलेले आहेत. तर आता याला छान उकळी आणून देऊया परत. हे बघा, जशी आमटीला उकळी आली आहे तसे हे वडेसुद्धा तरंगत वरती आलेले आहेत. म्हणजे हे वडे आपले आता शिजलेले आहेत. तर अजून दोन तीन मिनटं आपण ही आमटी उकळवून घेऊया, म्हणजे आपली मस्त झणझणीत चमचमीत अशी खान्देशी डुबूक वड्याची आमटी तयार झालेली असेल. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त गरमागरम अशी आपली ही डुबुक वड्यांची आमटी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आमटी सर्व करूयात.
मस्त गरमागरम झणझणीत आणि चमचमीत अशी ही खान्देशी डुबूक वड्याची आमटी तयार झालेली आहे. गणपती बाप्पाबरोबर आपण सुद्धा छान छान पक्वान्न आणि गोडधोड खूप खाल्लेलं आहे आणि हे गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही आमटी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडते का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.